डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या विचारांनी प्रेरित तथा त्यांचे अनुयायी विनायक पडोळे यांचे मंगळवारी रात्री नऊ वाजताच्या सुमारास अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांनी मृत्यूपूर्वी प्रकट केलेल्या इच्छेनुसार त्यांचा देह डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालयाला दान करण्यात आला. बुधवारी सकाळी अकरा वाजता अंत्यदर्शनानंतर त्यांचा मृतदेह डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालयाच्या पथकाला स्वाधीन करून पडोळे कुटुंबियांनी त्यांची जबाबदारी पार पाडली. यावेळी शिवाजी शिक्षण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांसह सहकार नेत्यांची मोठी उपस्थिती होती. अकरा डिसेंबर एकोणीसशे एक्केचाळीस साली जन्म झालेले विनायक पडोळे हे डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या विचाराने प्रेरित होते. त्यांचे ज्येष्ठ बंधू स्वर्गीय रघुनाथजी पडोळे आणि रहाटगावकर पडोळे कुटुंबियांचा सामाजिक कार्याचा वसा त्यांना लाभला होता. संपूर्ण पडोळे कुटुंब हे महर्षी अरविंद घोष आणि भाऊसाहेब डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या विचारांनी प्रेरित होते. अभियांत्रिकी पदवी प्राप्त केल्यानंतर त्यांनी तब्बल अडोतीस वर्ष उपविभागीय अभियंता म्हणून सार्वजनिक बांधकाम विभाग व जिल्हा परिषदेमध्ये ते कार्यरत होते. तर शिवाजी शिक्षण संस्थेचे ते आजीवन सदस्य होते. सोबतच अभियांत्रिकी संघटनेचे देखील ते पदाधिकारी होते. डॉक्टर पंजाबराव देशमुख बँक व पीडीएमसी मध्ये देखील त्यांचे चांगले सहकार्य लाभले आहे. एक सामाजिक जाणीवेचा पगडा असलेले विनायक पडोळे यांनी शिवाजी शिक्षण संस्थेच्या आमसभेत वैद्यकीय महाविद्यालयाला देहदान करण्याचा जाहीर संकल्प केला होता. सोबतच त्यांच्या पत्नी सरला पडोळे यांनी देखील देहदान करण्याचा संकल्प केला. मंगळवारी त्र्याऐंशीव्या वर्षी विनायक पडोळे यांचे रात्री वृद्धापकाळामुळे निधन झाले. त्यांचा मुलगा प्राध्यापक प्रशांत पडोळे व श्रीकांत पडोळे तसेच मुलगी कृतिका ढोके, जावई दीपक ढोले तसेच विश्व हिंदू परिषदेचे माजी शहराध्यक्ष डॉक्टर अरुण मोंढे, डॉक्टर माया अरुण मोंढे यांनी त्यांच्या इच्छेप्रमाणे डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालयाला त्यांचा पार्थिव देह स्वाधीन केला. तत्पूर्वी स्वामी विवेकानंद कॉलनी येथील त्यांच्या निवासस्थानी त्यांच्या अंत्यदर्शनाकरिता शिवाजी शिक्षण संस्थेसह राजकीय नेत्यांनी उपस्थिती दर्शविली होती.
नऊच्या दरम्यान आमचे चुलत सासरे श्री विनायकराव शंकररावजी पडोळे वारले. त्यांचा आज अंत्यविधी होता, परंतु ते त्यांनी त्यांच्या मृत्यूपत्रामध्ये आधीच आमचे पंजाबराव देशमुख मेडिकल असोसिएशनला, कॉलेजला आपली देहदान करण्याचं ठरवलं असल्याच्यामुळं ते आज आम्ही त्या उपक्रमामध्ये आहे. आज त्यांना त्यांचा देह पंजाबराव देशमुखला डोनेट कर करणार आहोत. ते सदा डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे अनुयायी होते आणि त्यांच्या विचाराने प्रेरित होते. त्यामुळे त्यांनी त्यांचे सर्व कार्य देशसेवेसाठी अनेक आपल्या नोकरीमध्ये सुद्धा, आपल्या सतत सरकारी याच्यात कनिष्ठ अभियंता असताना सुद्धा त्यांनी त्यांच्या ह्या सगळ्या उपक्रमामध्ये भाग घेत राहिले आणि त्याच वैचारिक दृष्टिकोनातून येणाऱ्या पारंपरिक रूढी परंपरा आहे यांना फाटा देऊन हा निर्णय घेतला. आम्ही एरियातील ह्या सगळ्या लोकांनी त्यांचं ह्या विचाराचं स्वागतच केलेलं आहे. आज त्यांचा या निमित्तानं आम्ही त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
यावेळी माजी आमदार शरद तसरे, जिजाऊ बँकेचे अध्यक्ष अरविंद काठोडे, डॉक्टर पंजाबराव देशमुख बँकेचे अध्यक्ष नरेश पाटील, विलास इंगोले, माजी उपजिल्हाधिकारी मनोहर कडू, सेवानिवृत्त उपअभियंता मुरलीधर गावंडे, जिजाऊ बँकेचे संचालक अरविंद गावंडे, पीडीएमसीचे अधीक्षक डॉक्टर सोमेश्वर निर्मळ, माजी नगरसेवक प्रदीप हिवसे, प्राध्यापक सुरेश निर्मळ, डॉक्टर मंगेश निर्मळ, श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळातील अनेक पदाधिकारी आदींची यावेळी उपस्थिती होती. Vidarbha news bureau, Amravati.